येत्या 13 ऑक्टोबरला आपण ambegaon तालुक्यामध्ये सर्व समाजाच्या वतीनं आपण या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. आणि मोर्चामध्ये पहिली प्रथम जी मागणी आहे की adivasi समाजामध्ये जे काय आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये कोणी घुसखोरी करू नये यासाठीची ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी जी आहे की सर्व उच्च न्यायालयाने इथल्या राज्य सरकारला आदेश देऊन सुद्धा 12,500 पदाची अजूनही भरती केली नाही, ती भरती त्वरित करावी. आणि तिसरी मागणी आहे की जे मंत्रालयामध्ये जो निर्णय घेतला गेला की adivasi लोकांच्या जमिनी हे भाडेतत्वावरती देण्यात यावे, ही मागणी सुद्धा तात्काळ रद्द करण्यात यावी. अशा मागण्या घेऊन खऱ्या अर्थाने येत्या 13 ऑक्टोबरला ambegaon तालुक्यामध्ये सर्व adivasi समाजाच्या वतीनं हा मोर्चा निघतोय. सर्व समाजाच्या लोकांना आव्हान आहे, तरुणांना आव्हान आहे, महिलांना आव्हान आहे की सगळ्या लोकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि आपला त्या ठिकाणी असणारा रोष त्या मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करावा.